यानंतर आपण नेवासा मतदारसंघात नेमकं कशी लढत झाली, तिथं शंकरराव गडाख माजी मंत्री निवडणूक लढवत होते आणि दुसरीकडे महायुतीकडून विठ्ठलराव लंघे हे निवडणुकीच्या मैदानामध्ये होते. माझे सहकारी tushar vandhekar आहेत, ते नेवासा मतदारसंघावर लक्ष ठेवून होते. तुषार सर, नेमकं कशी लढत होती नेवासा मतदारसंघामध्ये?
नेवासा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होती. त्यामध्ये गडाख यांचा मतविभाजनीमध्ये विजय निश्चित मानला जात होता. मात्र तिथे हिंदू मताचं विभागणी आली आणि लाडक्या बहिणींनी विठ्ठलराव लंघे यांना तारलं आहे. महायुतीकडून विठ्ठलराव लंघे यांचा 4021 मतांनी विजय झाला आहे. इथे देवगडचे देवस्थानचे संस्थांचे भास्करगिरी महाराज, प्रकाशनंदगिरी महाराज यांनी हिंदू मतांना आव्हान केलं होतं की तुम्ही सगळे मतदान करा म्हणून. आता यामध्ये प्रशांत गडाख आजारी असल्यामुळे ते शंकरराव गडाख यांना थोडी त्यांची उणीव भासली आणि गडाख यांना पराभवाला समोर जावं लागलं. तिथे अपक्ष उमेदवार बाळासाहेब मुरकुटे होते, प्रहार जनशक्तीकडून लढत होते, त्यांना 35,331 मते मिळाली आणि शंकरराव गडाख यांना 91,423 मते मिळाली आणि विठ्ठलराव लंघे यांना 95,444 मते मिळून त्यांनी विजय हे केला, विजय स्वीकारला.